दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पूर्णा येथील रेल्वे इन्स्टिट्यूट मैदानात दिनांक 29 एप्रिल रोजी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीने राष्ट्रीय प्रबोधनकार विद्रोही व क्रांतिकारक गायक अनिरुद्ध बनकर यांच्या भीमबुद्ध गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
पुढारी हस्ती दारू गुत्त्यावर. मी नाही म्हणत, मी नाही म्हणत पोरींनो, मी नाही म्हणत. माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर भीमा बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर.
होय, जंगो. विधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं. काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळ केलं. बा भीमा. माऊल्यांनो, अंगावरती काटे येतात का? गुटकन. बाबासाहेब जर पैदा झाला नसता तर जयंतीच्या दिवशी चंद्रपुरातली my soup समजते, सूप, सुपामध्ये तांदूळ असतात बघा, सूप समजते ना, सुपामध्ये तांदूळ होते आणि तांदूळ माऊलीनं ठेवलं आणि जयंतीच्या दिवशी पांढरी साडी घातली आणि मैदा ठेवला. मैदा, मैदा कशाचा? आपण मैद्याची भाकर काहीतरी बनवून खातो ना, मैदा. आणि मग एक मुलगा आला विचारायला, आजी तू मैदा कशा काय बनवते ग? अरे लेकरा, बाबासाहेबाची जयंती बनवते का म्हणे, आज काय गोडधोड बनवते मैद्याचं काहीतरी. पण त्याची लेकरांनी प्रश्न विचारला, आजी लई गुण गाते म्हणे बाबासाहेबांचा, मग गाईन नाही तर काय, एक प्रश्नाचं उत्तर दे म्हणे, विचार की म्हणे लेकरा, बाबासाहेब पैदा झाला नसता तर?
आजीनं घेतलं सुपातला मैदा मुठभर. बाबासाहेबाला प्रश्न विचारणारी आजी, आजीनं उत्तर दिलं. लेकरांना विचारला प्रश्न, बाबासाहेब पैदा झाला नसता तर? आजीनं मुठभर उचलला मैदा आणि म्हणलं, लेकरा, बाबासाहेब पैदा झाला नसता तर आमचा बारीक बारीक मैदा झाला असता. बाबासाहेब पैदा झाला नसता तर आमचा बारीक बारीक मैदा झाला असता. होता आमच्या माथी. जोहार मायबाप. डॉक्टर गोल्डमॅन म्हणून गेले, गळ्यातलं गाडग, पाठीमागचा फणा, एक पिढी बर्बाद झाली नव्हे, हजारो पिढ्या बर्बाद झाल्या. अरे, या अस्पृश्याचा दणका छत्रपती शिवाजी महाराजांना बसला. राज्याभिषेक गागा भट्टांनी केला आणि करोडो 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 अब्जो सोनं तो घेऊन गेला. डाव्या पायाच्या अंगठ्याच्या ठशाने राज्याभिषेक केला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाला म्हणजे छावाला, छत्रपती संभाजी महाराजाला मनुस्मृतीप्रमाणे कापण्यात आलं. पोरींनो, औरंगजेबाने मारलं हे वेगळं, पण मनुस्मृतीप्रमाणे त्यांची जीभ कापण्यात आली, हातपाय कापण्यात आले, गळा कापण्यात आला, कान कापण्यात आला, बॉडी कापण्यात आली. पण त्याच माझ्या संभाजी राजाला, त्याच माझ्या छावाला, अरे गोविंद गणपत नावाच्या महारांनी एक एक तुकडा जमा करून अंत्यविधी केला. हा इतिहास मात्र साक्षी आहे. त्याचं नाव गोविंद गणपत आहे, गोविंद गणपत बल्लाळ. आणि माझ्या संभाजी राजाला तुम्ही मारलात, मनुस्मृतीप्रमाणे मारलात आणि म्हणून अस्पृश्याचा बदला घेण्यासाठी 500 महारांना वेळ मिळाली इंग्रजांसोबत लढण्याची आणि ते 500 महार संभाजी राजाचा बदला घेतात, कारण संभाजी राजांच्या दरबारात जातपात नव्हती आणि म्हणून संभाजी राजाला मनुस्मृतीप्रमाणे मारलात म्हणून गळ्यातलं घाडगं मिटवण्यासाठी इंग्रजांशी तह करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीतील 500 महार संभाजी राजाचा बदला घेतात, 28,000 पेशव्यांना कापून काढतात. 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगाव जन्माला येतो. आणि ती माणसं मी पुन्हा येणार, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणतात आणि तुम्ही जयंतीच्या वेळेस मतदान करता, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि हा अस्पृश्याचा कलंक कधी पुसणार तुम्ही? आता काही नेत्यावर मी नाही म्हणत, माझी आजी म्हणते. जी आजी पुढं बसली आमची हिरव्या लुगड्यामध्ये, ती आजी म्हणते माझा विश्वास नाही म्हणते नेत्यांवर, कारण नेतेगिरीचा छंद आहे, काम मात्र बंद आहे. नाही राहिला विश्वास आता काही नेत्यावर, बेकी करू नका किरण त्यांच्या पडेल पथ्यावर, बेकी करू नका किरण त्यांच्या पडेल पथ्यावर. मी वादळ हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुच बाला किल्ला, ताठर माथा जरा खाली ना लवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा मुडीना शिवे, तुफानातले दिवे भीमरायांचे दिवे.